Good afternoon. दुपारचे 12 वाजून गेलेले असत आणि माझा जेवणाचा काहीही अजून झालेला नाही असा, अजिबात म्हणजे अजिबात काही झालेला नाही असा. आता ह्याच्या पुढे सगळा कुकर लावण्यापासून डाळ करूची असा आज आणि अळू करूचा असा. सकाळपासूनची कामं करण्यात एवढं वेळ गेलो की माका मध्ये काय व्हिडिओ करूक मिळालोच नाही आणि व्हिडिओ करण्यासारखे वातावरण पण नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं आता जेवणाचा तरी आपण व्हिडिओ करूया आपण. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण सुखात आनंदात असालच स्वामी समर्थांच्या कृपेने. मी स्वामी समर्थांची आराधना करते, भक्ती करते. स्वामी समर्थांवरती माझी श्रद्धा आहे, माझे विश्वास आहे. ह्याच्या आधीच्या 2 व्हिडिओमध्ये मी स्वामी समर्थांबद्दल मी काहीच बोलले नव्हते, तर सांगूया म्हटलं आता यावेळी तरी. म्हणजे अळू करणार आहे आम्ही. मालवणीमध्ये आम्ही अळू असा म्हणतो, अळूचं फतफत किंवा अळूचं भाजी वगैरे असं काय आम्ही म्हणत नाही, अळू असाच आम्ही म्हणतो. तर चला तर आपण म्हणजे अळू माझा चिरण्यापासून सगळा करूचा काम असा, भाताचो कुकर लावचो, एकूण एक सगळा करूचा असा. तर चला आपण किचनमध्येच जाऊया. हे माका ना आता काय बोला होय आता आपण सुचत नाही असा, इतकं मग आता उशीर झालेलो असा. तर अशा पद्धतीने त्याचे देठ काढूचे असतात. असा अळू या आमच्या आमरडमधून आणलेला असा अळू. काल संतोष गेलेले आमरडा. आमरड म्हणजे माझा सासर आणि ह्या आम्ही जी राहतो ता माझा माहेर असा. तर तिकडे ते गेलेले, तर त्यांनी ह्या अळू आणल्यानी तिकडून. तर थोडंसं मी बदल केला, एका छोट्या कुकरात मी वाटाणे सुद्धा आणि अळू सुद्धा एकत्रच लावतलंय. मी असा कधी करूक नाही होते, वेगवेगळा कायम मी लावायचं कुकरमध्ये. तर हे काळे वाटाणे असत, त्याची पण तुमका गंमत सांगते. आज अळू करूचा ठरलेला, पण की नाही मी काळे वाटाणे रात्री भिजत घालूक विसरलंय आणि मग हे सकाळी मी एकदम असा पाणी उकळलंय आणि उकळत्या पाण्यात ठेवलंय. 2 तासात हे वाटाणे आपले फुगान इले. म्हणजे अर्जंट जर आपणाक हवे असत ना तर आपण एकदम ठसठशीत पाणी करायचा आणि त्याच्यात वाटाणे वगैरे जे काय असतील ते आपण भिजत ठेवायचे. 2 तासात आरामात भिजान येतात. हे वाटाणे आता मी कुकरात घालते आणि त्याच्यावरती या अळू घालूया.
बघूया काय होतं आता. एकत्र शिजवल्यामुळे काय नाही, व्यवस्थित होतं. खूप आज गडबड झाली, म्हणजे माझी नेहमीचीच गडबड असता म्हणा. ते का 2-3 कारणं असत नेहमीची गडबड, कधी शेअर करेन तुमच्याशी. आणि म्हणूनच माझे मिस्टर माका मदत करतात. हे आमच्या मांजरांचे मासे असतात हे बघा. आज मंगळवारचा बाजार ना, ते मांजरांचे मासे आणि ते शिजवून ठेवले हळद आणि मीठ घालून. आणि ह्याच्यात आता भात घालून आम्ही त्यांका घालतो. पाणी लागल्याबरोबर हातांका खाज येऊक लागली, तेल लावलंय हातांका आणि हात कसे काळे पडले बघा, राप लागलो लगेच. अळू मी तसा चिरूच्या आधी काही धूक नाही, कारण आमच्या घराकडे चांगल्या ठिकाणीच त्या अळू येता आणि त्या माझ्या जाऊबाईंनी माका काढून दिलेल्यानी. हे कुकर लावतात समजला भाताचो आणि नंतर माशाची आमटी करतले, कारण मांजरांचे मासे घेताना ना त्यांनी आमकाव मासे थोडेसे आणलेले. इकडे ह्यो एका बाजूक भाताचो कुकर आणि ह्यो माझो अळवाचो कुकर, अळू आणि काळे वाटाणे. शेंगदाणे भिजत घातलंय. हे गोटे झालेले आहेत सोलून बघा. अशा कापलं ना लसूण की मग सोलूक सोपी जाता. अशी पटकन आता सोल. तर वाटाणे आणि अळवाचो कुकर असा ह्यो चालू आणि एका बाजूक ही माशाची आमटी, ही कढी वेंगुर्ल्याच्या भाषेत आणि इकडे आम्ही कणकवलीच्या भाषेत आपली माशाची आमटी असा म्हणतो. तुम्ही तुमच्या भाषेत काय म्हणता असता माका नक्की सांगा, माशाची ज्यावेळी तुम्ही कढी करतास त्यावेळी. आजचे वेदर अपडेट सांगूचे झाले तर आज पावसाचा वातावरण थोडा कमी असा. मगाशी अगदी 10-11 वाजेपर्यंत चांगला ऊन पडलेला आणि त्याच्यानंतर एक 12-12:15 पाऊस चांगलो पडलो आणि आता थोडं गेलो आपण काळोख करून ठेवल्या ना, म्हणजे पाऊस आता थोड्या वेळान येत, एक 5-10 मिनिटात नक्की पाऊस येत. तर म्हटलं तुमका सांगूया, दाखवूया. ह्या बघा माझ्या मागचा डाळीची तयारी असा ही तयारी.
घोटी ना मी थोडे अजून कटरवरती बारीक करून घेते, म्हणजे पटकन शिजतील. तीन ह्या अळू शिजान इलेला असा, आपण आता बघूया, चेक करूया. छान शिजलेला अळू बघा, मस्तपैकी मेंढलेला असा ह्या अळू फोडणीसाठी अंदाजान. आणि मोहरी मोहरी चांगली तडतडली की मग आपण त्याच्यात लसूण घालूची. हा तोंडावर वगैरे उडता, हातावर उडता आणि मग भाजा होता, त्याच्यापेक्षा असं झाकण ठेवते मी. त्याला आपण लसूण घालूया. लसूण ठेचून घेतलंय मी. आता ह्याच्यात आपण थोडासा जिरा पण घालूया. जिरा थोडा मी उशिरा घातलाय, लसूण घातल्यानंतर जिरा घातलाय, नाही तर आता करपान जाता. मस्त वास येता फोडणी छानपैकी. मग अशी शिजवलेला जो अळू असा, अळू आणि वाटाणे आता घालूया ह्याच्यात. अळू आणि वाटाणे मात्र मस्त शिजान इले एकत्र. मीठ घालूया ह्याच्यात. अळूक जास्त खाज नाही असा, पण कोकम नाही तर अळू बरा लागत नाही. ही कोकम असत. मसालो मसालो 2 चमचे घालूया. आता चिरलेले हे जे काय घोटी असत फणसाचे ते घालूया. शेंगदाणे शेंगदाणे थोडोच वेळ भिजल्यात. खरा म्हणजे सकाळी लवकर उठान शेंगदाणे भिजत घालू गया होते, मग व्यवस्थित शिजतात. हे पण आता माका शिजवचे लागतले जास्त. ह्याच्यात आपण आता कोथिंबीर घालूया. मस्त वास येता. आणि आमच्या मालवणी भाषेत फक्त अळू अळूच म्हणतो आम्ही त्याका. अळूची भाजी, अळूचं फतफत असला काय म्हणत नाही, अळू. मी जरासो ह्याच्यात गुळ घालतय, गुळामुळे छान अशी चव येता. थोडासा खोबरा घालूया आपण ह्याच्यात, जरा वेगळी चव येते. ह्याच्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घातला तरी चालता, पातळ जास्त हवे असात तर, पण एवढी बरोबर असा. एवढं थिकनेस हवोच, म्हणजे एवढी पातळ आमच्यासाठी ठीक असा, कारण आम्ही आता ही डाळ भात आणि अळू असा खातलो. जर चपाती बरोबर वगैरे खावची असत तर थोडा पातळ केला तरी चालता, एवढीच ठेवली तरी पण चालता. वरती झाकण ठेवतोय मी ह्या आता.
मी आता ही डाळ करतोय आणि पहिल्या व्हिडिओमध्ये बघा मी जशी डाळ केलंय डायरेक्ट कुकरमध्ये, तशीच मी ही डाळ आता करून दाखवतोय मी तुमका.
काय नाही, एकदम सोपी असा. मग फोडणी द्यायची, हिंग, जिरा, मोहरी आणि कढीपत्तो वगैरे टाकून नंतर त्याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकायची, टोमॅटो, मिरची टाकायची, हळद टाकायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खोबरा घालायचा आणि नंतर मग पाणी घालून आपणाक हवे असतील ते आमचे जे काय तुम्ही वस्तू टाकतात ते टाका आणि नंतर मग पाणी घालून आपण कुकरात 2 शिट्ये करायचे. मी मूगडाळ करते कायम, कारण तुरडाळीचो म्हाका त्रास होता, आमकां सगळ्यांकाच घरात तुरडाळीचो त्रास होता, म्हणून मी कायम मूगडाळ करते. कशाही पद्धतीची करूची असली तरी मी डाळ असो, गोडा डाळ, गोडी डाळ असो, वरण असो किंवा काय, मी मूग डाळीचाच कायता करते.
अळू शिजलेला असा व्यवस्थित, आतले सगळे घोटिये, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे सगळं शिजलेला, वाटाणे का आधीच शिजलेले होते. अळू आपला आता तयार असा. आता संध्याकाळचे 7 वाजले असा. दुपारी आमका 2 वाजले आणि नंतरचा सगळा शूटिंग माझा घेवचा राहुला. त्याच्यानंतर मी 2 वाजल्यानंतर सगळी भांडी वगैरे सगळी आटोपले, कपडे मशीनला लावून मी नंतर झोपले. आणि नंतर आजारी असत माझे बाबा आणि ते बेड रिडन असत. गेल्या वर्षीपासून ते जाग्यावरतीच असत. पायाक त्यांच्या गँगरिंग झाला आणि त्यांचो पाय काढूचो लागलो गेल्या वर्षी. आता 1.25 वर्ष तरी होयत आता. आणि त्यांचो बेड बदलूचो होतो, म्हणजे बेडशीट, चादर वगैरे सगळी त्यांची बदलूची होती. आणि आजच त्यांचे केस वगैरे आम्ही कापलो. त्यांचे केस जरा वाढलेले ते केस तिच्या मदतीन मग मी तो तिका एक्स्ट्रा पैसे देवचे लागतात, मग तिच्या मदतीन मी त्या बेड वगैरे चेंज केलं आहे. आणि नंतर मग डायपरव त्यांचा बदलूचा लागला. सकाळी डायपर ॲक्च्युली बदललेलं आहे, पण आता पण संध्याकाळी परत त्यांचा बदलूचा लागला, जरा त्यांचा पोट बिघडल्यामुळे तर बदलूचा लागला. आणि ह्या सगळ्यात माझे सगळे कपडे वगैरे भिजले त्यांचा सगळा करेपर्यंत, म्हणजे थोडा घाम वगैरे इलो आणि मग कपडे भिजले सुद्धा माझे. आणि मग मी परत आंघोळ केलं आहे आणि आता हे म्हणून माझं हे वेगळं ड्रेस दिसता. तर आणि संध्याकाळी आमची बाई येताना ती चपात्या वगैरे सगळा करता, मग तिनं कपडे वगैरे धुतल्यान आणि मशीनला ड्रायरला लावल्यान, नंतर सुकत घालून ती घेऊन गेली. आणि मी मशीनला कपडे लावून झोपलेले आहे ना, ते कपडे परत आत्ता मी आत्ता सुकत घातलं आहे. तर माझे आई आणि बाबा दोघाही जण आजारी असतात आणि आम्ही दोघाही जण आईबाबांच्या बरोबर राहतो आम्ही. तर म्हणून म्हाका सगळ्या गोष्टींका वेळ होयत जाता. मी आज दुपारी 12 वाजता मी कुकर लावले, म्हणजे 12 वाजल्यानंतर मी जेवणाक सुरुवात केलंय आणि म्हणून संतोष म्हाका मदत करतात जेवणाक वगैरे. ते असले घरात ना की तेंची बरीचशी म्हाका मदत होता.
आता चपाती वगैरे झालेले असत आमचे रात्रीचे, त्याच्यामुळे आता माका काहीतरी भाजीचा बघूक आहे. आज मंगळवारचो बाजार होतो ना, आठवडा बाजार, तर ती भाजी आणलेली असा, ती धुवून स्वच्छ करून मी फ्रीजमध्ये ठेवून घेतय भाजी. आतापर्यंतचो माझो दिवस असो गेलो, म्हणजे मी माझ्या चॅनलचं नावच असं ठेवलं आहे की लाईफ ऑफ कोकणी अमिता. म्हणजे मी कोकणी असय, कोकणात राहणारा आणि माझं आयुष्य कशा पद्धतीने मी घालवते ह्या तुमका मी शेअर करतले. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांका शेअरसुद्धा करा. आणि तुमका माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमधनं सांगत चला तुम्ही. आणि ह्यो माझो आजचो तिसरो व्हिडिओ असा. तर आजच्या दिवशी एवढाच घडला. चला मग बाय बाय, उद्या आपण भेट.
तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका सांगितलेले की हेरम घातले की मी तुमका दाखवीन म्हणून घालून, तर तर कसो दिसता ह्यो माका हेरम तो माका नक्की सांगा. ऑनलाईन शॉपिंग होती, मिशोवरनं मी ह्यो हेरम मागवलेलो आहे, तर माका नक्की सांगा कसो वाटलं. व्हिडिओ करीत असताना चुकून मायक्रो मूवीवरती माझा टच झाला आणि म्युझिक ऑन झाली, त्याच्यामुळे मग मी आता ह्यो व्हॉइस ओव्हर देऊन ह्या बोलतंय मी. हे सगळा माझा सध्या व्हॉइस ओव्हरवरती चाललेला असं, कारण मी बोलत होते तर तुमका त्या पूर्ण म्युझिक मोठ्यान येत होती आणि माझा बोलणं शाप कमी येत होता, म्हणून मग मी म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊया आणि आपण बोलूया.
डाळ भात आणि वांग्या बटाट्याची भाजी असो आमचो आजचो जेवणाचो बेत असा. कांदे संपलेत आणि हे माझे साठवलेले कांदे असत. तर ही आमची घराची वरची बाजू असा, कांदे वरती आमचे असतात. तर कांदे संपले माझ्या करंड्यातले, तर म्हटलं घेऊन येऊया.
तर आता मी वांग्या बटाट्याची भाजी करते, तर त्यासाठी लागणारा सगळा साहित्य मी एकत्र करते. वांग्या बटाटा आपण आधी पहिल्यांदा चिरून घ्यायचे, नंतर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर वगैरे सगळे चिरून घ्यायचे आणि नंतर मग फोडणीत घालायचा. तर ह्या आता सगळा चिरून कातून झालेला असा आणि आता मी आता फोडणीक देतलय. जर बघा, पहिल्यांदा तेल ओतायचा, नंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरा घालायचा, नंतर मग नंतर कढीपत्तो घालायचो. कढीपत्तो घालून झाल्यानंतर कांदो घालायचो. कांदो घालून झाल्यानंतर तो व्यवस्थित भाजायचो. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर ह्या सगळा टाकायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण चिरलेलो बटाटा आणि वांग्या टाकायचा. नंतर मसालो टाकायचो, हळद टाकायची, नंतर ह्यो गरम मसालो असा तो टाकायचो आणि नंतर पाणी ओतायचा आपण हव्या त्या पद्धतीन आणि आपण नंतर नंतर मीठ टाकायचा आणि ती भाजी शिजत ठेवायची. भाजी शिजत ठेवली आणि नंतर लगेचच त्याचवेळी बाहेर आले. बाहेर येऊन बघते तर संतोष आलेले होते. आम्ही बाहेरच्या गेटला कायम लॉक घालून ठेवतो, का ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन. आणि संतोष घरात आल्यानंतर ही मंडळी जी काही घरात आली, बघा ही मांजर कंपनी माझी.
आली आली आली, चारही जण आलेली आहेत. संतोष घाडींच्या स्वागतासाठी सगळीजण आलेली आहेत. मांजर कंपनी. टिऊ टिऊ टिऊ. तर आजचं आत्ताचं हवामान विचाराल ना तर ढगाळ वातावरण आहे बाहेर आणि मगाशी एकदा पाऊस येऊन गेला, पण सकाळी ना भरपूर असं पाऊस पडान गेलो, म्हणजे एक सर छानपैकी पडान गेली. मी बाहेर असे कपडे सुकत घातलेले ते धावत धावत येऊन मी घरात काढून घेऊन गेले. म्हणजे आज काय, आज पण पावसा कसं जोर असो नाही असा, पण आपलं असा व्यवस्थित. आता पडात आकाशात ढग बघा इलेले दिसतात, म्हणजे पडण्याचो चान्स असा, चान्स नाही इलोच तो, इलोच पाऊस. पाऊस इलेलो असा. आता बारीक बारीक सुरुवात झाली आहे. आता ह्यो मोठो तसो नाही असा, पण येतो.
नंतर बघू की लई मी भाजी, तर भाजीमध्ये पाणी होता. नंतर थोड्या वेळान परत बघितलंय तर भाजीतला पाणी जसा कमी झालेला होता. आणि मग आता म्हटलं ह्याच्यात आपण आता खोबरा घालूया आणि मग खोबरा घातलाय मस्तपैकी. मग पाणी पाणी व्यवस्थित त्याच्यातला आटान गेलाच खोबरा घातल्यावर थोडासा थिकनेस अजून वाढलो आणि मग माझी भाजी तयार झाली. खूप सुंदर आणि रुचकर लागलेली आजची भाजी. इकडे संतोष बोलतायत बघा, कोणाचा तरी फोन आलेला, फोनवर बोलत होते. जिथे संतोष असतात ना त्या ठिकाणी ही मांजरं असतातच असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye, take care. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.